नमस्कार, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. बघा, आमच्याकडे किती सुंदर अशी सकाळ झालेली आहे. सूर्यदर्शनानं खूपच छान सुंदर अशी सकाळ आमच्याकडं होती रोज. किती छान सूर्यदर्शन होते बघा. पहाटेच्या वातावरणात थंडीच्या दिवसात खूपच सुंदर दृश्य हे दिसतं. असं मनमोहक, मनाला किती हवंसं वाटणारं सूर्यदर्शन, किती एकदम कोमल ह्याच्यात दिसतं. हे असं शेत आहे आमच्या घराला चिटकूनच समोर. असं शेताच्या वरच असं सूर्य आलेला दिसतो आम्हाला, रोजच पाहायला मिळतो. तुम्हाला कसा वाटतो सूर्य देव दिसतोय? तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटतो? आवडला तर सबस्क्राईब करा. माझे सूर्योदय व्हायच्या अगोदरच देवाची देवपूजा होती, पण देवपूजा आज जरा थोडा उशीर झाला म्हणून इकडं सूर्यदर्शन होतं त्याच वेळेत माझी बी इकडं देवपूजा चालू होती. आता बघा, हे असं दृश्य आवडलं म्हणून म्हणलं चला आज खूपच छान वाटायला म्हणून व्हिडिओ काढू. चाललंय माझं आपलं देवाचं देवपूजेचा नित्यनेम रोजचा नित्यनेम हे देवपूजेनं सुंदर अशा पहाट पहाटे उठल्यावर पहाटेच्या वातावरणात ब्रह्ममुहूर्तावर देवपूजा करावी असं बघा मी मागल्या व्हिडिओत बी सांगितलं होतं.
काढू.
तुळशीला दिवा वगैरे लावायचा लावला.
आ.
इकडं सूर्यदर्शन दिसते बघा, सूर्यदेव आहे का? हे असं आमचं घर आहे, घरासमोर असं परिसर आहे आणि ते बरोबर रोज आम्हाला सूर्यदेव दिसतात. आमची सकाळ खूपच छान असते. पहाटेच्या भक्तीनंच आम्ही चालू करतो. अतिशय छान वाटतं मंगल वातावरणात ब्रह्ममुहूर्तावर देवपूजा वगैरे करायला. असा माझा नित्यनेम रोजच चालू असतो. घरातली देवपूजा, उंबरठ्याची देवपूजा आणि तुळशीची ही देवपूजा आणि सूर्यनमस्कार. नंतर निघालो आम्ही कामाला. माझं काम आवरलं की सगळं. आमच्या नानीला खूपच मोबाईल बघायचा वेड आहे. आता तिनं नवीन घेतलेल्यामुळे तिला अधिकच वेड आहे मोबाईलचं. व्हिडिओ काढत होती म्हणून आडवा हात लावत होती मोबाईल बघत बघत, मग गुपचूपच तिचा व्हिडिओ काढला. ह्या बायका कामाला घेऊन निघालोय.
आणि का आज सकाळ
ह्या किती बायका मोबाईलमध्ये गुंतवणूक बसलेत बघा. कितीतरी बायकांकडे मोबाईल आहेत. आता हे बघा कसं चाललंय, कोण जेवतंय, कोण गप्पा मारतंय, कोण मोबाईल.
लय मोरला लावलेला.
त्यातल्या त्यात नानीला आमच्या खूपच वेड आहे मोबाईल बघायचा.
कोण गप्पा मारते एका वरती बी मुली मोबाईल बघत बसल्या त्या. तिकडे गप्पा मार चालले, यांच्याकडे मोबाईल नाही आपल्या, यांचं चालले गप्पा मारत. तिकडे बी गेला मी व्हिडिओ काढते म्हणून ठेवून दिला पिशवीत मोबाईल. आज जरा खाड्यावर महिला आहेत त्या. असं निघालो रानात जाताना खूपच छान डाळिंबाची बाग वाटली. एवढी छान डाळिंब होते त्या झाडाला की बघून खूप आनंद झाला.
आता इथे नेट चाललंय ह्याच्यावर.
आणि असं झाड मोठं दिसलं जुनं आम्हाला, डेरेदार मस्त असं आंब्याचं झाड आम्हाला दिसलं. आलो रानात पोहोचलो आम्ही. आज सोहमला घेऊन आलतो.
मग आम्ही सध्या
त्याचं
आम्ही आज
सध्या
चाललं होतं मला पेरू द्या कापून
सोहमला कामाला घेऊन आले.
चिंचणी गावामध्ये
सोहम
खायला म्हणून.
आहे.
सोहम कसा ब बसलाय बघा, पेरू खायचाय त्याला.
चिंचोली.
सोहम पेरू खायचा का?
गोड असा पेरू लागतो म्हणला.
या आकाचं चाललंय पेरू बांधायचं, त्यांचं चाललंय कॅरी बॅग घ्यायचं, अजून पेरूला लावायचं फॉर्म
मी खाल्ला होता अगोदर, म्हणला अजून द्या मला कापून. बायका सगळ्या कामावर गेल्या तर ह्या पोरींचं चाललंय अजून कामाला लागायचं.
केलं नाही त्यांनी काम चालू. तिकडं मालांना तो असं तीन चार झाडं बांधली ती. इकडं अशा बायका आहेत पाठीमागं. किती घेतलं का आव?
रानात येऊन असं सगळ्यांना फॉर्म वाटून कामावर लेबर घेऊन प्रत्येकजण प्रत्येक आपापल्या पातीला जाऊन फॉर्म, कॅरी बॅग, आपलं आपलं साहित्य घेऊन व्यवस्थित असे महिला काम करतात.
प्रत्येक जणीनं मोजून घेतलं. मावशीला पाचशे दिलं, काकाला दोनशे, पोरी तीन तीनशे घेऊन गेले त्या मालन. तू मालांना ग तीन चार झाडं बांधली, एक दोन तीन चार. तुम्ही अजून कॅरी बॅगच घेताय. उरका पटा पटा पटा. इकडं असं पेरूला फॉर्म बसवायचं काम चालू आहे. डेटाला गाठ देताय ना? किती आणले? तुमच्या पेरूच्या झाडाला लय पेरू दिसते ना. फॉर्म पाडू नका खाली, फॉर्म लागल की वळ आज. हा, हे आमच्या मीनावणीचं चाललंय काम पटापटा पटा. उशीर झाला आम्हाला यायला, एक पाच दहा मिनटं झालं काम चालू केलंय. आज आम्हाला बारा वाजले कामावर यायला. आता कुठे आहेत? तुमच्या झाडाला भरपूर पेरू आहेत. हा हा फॉर्म जास्त दिसतात हो. ही काय छाटलेली बाग नाही हो. छाटलेली बाग असती मी भरपूर असते, तर ही न छाटता बाग धरली तरी पण भरपूर सेटिंग झाले झाडाला. नाही ना जोड पेरू नाही तर ना.
हे बोलते पण मी गं बसते.
हे काय असं ह्या आत्याची तर वळी लय आहे तर वय, ह्या वळीला कोण आहे लता आत्या? हे काय बाग छाटलेली नाही, हाय अशी तगाऱ्या सकट बाग धरले, त्यामुळं पेरूची सेटिंग किती छान झाली. पेरू भरपूर असं आहे झाडाला, एक एक छाटून सध्या फुलं निघाली नव्हती झाडांची. आता हे बघा किती छान असं सेटिंग झाले. त्याची काही छाटणी वगैरे केली नाही मालकानं, तशीच झाडं धरले ती. इकडं चाललंय बायकांचं आपलं काम.
हा, माझा मोबाईल
किती आणलं तुम्ही? दोनशे आणलं का? तुमच्या झाडाला आहे तर भरपूर. हा
ए
सगळं बांधा व्यवस्थित. हा माग पाठी माग पेरू ठेवून. हा
मोबाईल कुठं ठेवलाय माझा?
आ काय ग
आणि सारखी मोबाईल मोबाईलच
मोबाईल कुठं ठेवला का?
तुझा मोबाईल तुझा मोबाईल तुला सांभाळा येत नाही का?
करते. नानीला खूप मोबाईलचा वेड आहे बघायचा आमच्या.
तो घेतलाय ना.
धर धर, ह्या नानीचा मोबाईल द्यायचा आहे नानीला. नानीनं आमच्या खरेदी केला गेल्या महिन्यातच दहा हजाराचा. तिला रोज बघायला लागतो, लय मोबाईलचे यायला लागले तिला. सारखी जेव्हा बघल तेव्हा मोबाईल बघत बसलेली असते. तुमच्या झाडाला आहे ते पेरा तिथपर कोण बांधत गेले तसं का? म्हणजे अर्धी बघ आधी आणताय ना अर्धी नंतर का?
अतिशय कष्टाळू, इमानदारीने, प्रामाणिकपणे महिला काम करतात.
अशा महिला आमच्या काम करते त्या,
खूप ह्यांच्याकडून आदर्श आदर्श आहे यांच्यात.
खूप छान महिला आहेत बरं का, खूप कष्ट करते त्या प्रामाणिकपणानं.
खरंच ह्यांचं काम अतिउत्तम असतंय.
आज किती जण आहेत त्या? हो
आज किती जण आहेत का माहिती?
मोजले नाही त्या का? मी बी मोजले नाही त्या. बहिणा बाय बायका किती आहे कामावर? बहिणा बायला माहीत असेल. आ पंधरा जणी आज खाड्या आहेत त्या का? चार पाच जणी. तुमच्यापाशी शेवट झाली ना वळ बायांची, अजून पूजा गुड्डी यायची ते. असं बघा प्लॉट छाटलेली नाही बाग, तरी पण खूप फळ आहेत झाडाला. अति सुंदर हा प्लॉट आहे. तुम्हाला कसा आमचा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटतोय आवडला तर सबस्क्राईब करा. आज सुट्टीवर आहेत चार पाच जणी, नाहीतर एवढ्या वळी झाल्या असत्या. चार पाच जणी नाही त्या ना आज. हा एक दोन तीन चार पाच, बरोबर पाच कडे राहिल्या. पूजा गुड्डीची वळ सोडली तर. असं चाललंय बायकांचं काम करायचं. आता सगळ्यांना पेरूला फॉर्म लावायचं, सगळ्यांना साहित्य वाटून कॅरी बॅग फॉर्म वगैरे दिले. आता आम्ही जेवण करायचं आणि परत द्यायचं अजून कोणाला संपलं की मोजून.
आगमन झाले.
बायकांचं दोन दोन तीन तीन झाडं बांधून झाली तरी दीदी आमची अजून कामावरच हजेरी लावते.
हो का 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 ना. तुमच्या दोघीच्या दोन वळ्या गेल्या तर खाली पलीकडे राहते. दोघी दोन दोन धरताय का एक एक धरताय? आहे का?
तशी कामाला लागलेत बायकांनी.
नाही तर म्हणूनच म्हणते पेरू इकडं नाही तिकडं दोन, मग दोन दोन धरा.
निम्म्यात पाती नेले तरी अजूनही कामालाच येतात. आज जरा दोन तीन महिला कामावर का खाड्यावर आहेत चार पाच जणी, नाहीतर हा प्लॉट झाला असता आमचा आज बरोबर सगळ्यांसंग.
पलीकडे शिल्लक राहते त्या तीन, तर ती आले असते म्हणजे रा झाले असत्या. आका गुडीन अजून कोण नाही का? शोभा न फुला मामी आणि सारी पाच जण नाही ती का? बरोबर. ही तीन वळी शिल्लक राहिले त्या, मग दोघीं दोन दोन धरा दिदे. न असं हो, असं बांधत जा ना, असं इकडे ये पूजा, इकडून बांधत जा आणि इकडून या. तुमचं क ते फॉर्म तर संपत त्याला नाही. इथं येते की मध्ये आता जेवण करून इथं येते फॉर्म घेऊन. ह्या असं आत्ता सुरुवात झाली बघा कामाची. इकडे एवढ्या दोन तीन राहिल्या तेवढ्या घ्या संघच, म्हणजे सरसकट जातील. हा संपल अशी वाटते बाग, थोडीच आहे बाग. हा घ्या ग तेवढ्या दोघी तिघे वळ्या, म्हणजे सरसकट येईल. मी ती फॉर्म घेऊन इकडं.
आमचा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा.
हा.
धन्यवाद.